छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भोकरदन तालुक्यातील धावडा येथे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस मंगळवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्दू आणि मराठी विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं, नफा तोटा कळावा या हेतूने शालेय विद्यार्थ्यांचा बालानंद मेळावा हा आगळावेगळा कार्यक्रम घेण्यात आलाय. याप्रसंगी शालेय समिती अध्यक्ष सय्यद शोएब यांच्या हस्ते बालानंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी चिमुकल्यांनी आपल्याकडे असलेल्या फळभाज्या, पालेभाज्या, बिर्याणी, इडली, वडा सांबार, कटलेस, भजे, गुलाबजामुन, मिसळ, वडापाव, समोसे इत्यादी खमंग आणि चमचमीत पदार्थांचे सत्तर स्टॉल्स होते. यावेळी उपस्थिती सरपंच, उपसरपंच आणि शिक्षक अखिल सर, शहा उर्दू शाळेचे शालेय समिती अध्यक्ष सय्यद शोएब हमीन सर, मराठी शिक्षक आणि गावकऱ्यांची मोठी उपस्थिती होती, अशी माहिती शालेय समिती अध्यक्ष सय्यद शोएब यांनी दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.